संध्याकाळी स्वयंपाक करायचा कंटाळा आला की आमच्या घरी ही रेसिपी फिक्स असते, फक्त वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. इथं ऑइल गरम करून त्यात जिरे मोहरीची फोडणी दिली आहे, सोबतच हिरवी मिरची आणि थोडंसं खोबरं कट करून घातलं. मध्यम आकाराचे चार कांदे बारीकसर कट करून एक मोठा चमचा अद्रक लसूण कोथिंबीरीची आबडधोबड कुटून घेतलेली पेस्ट टाकली. तर छान कांदा वगैरे पेस्ट दोन दोन तीन मिनिट तेलामध्ये परतून घेतली. आता कांदा पेस्ट वगैरे परतून झालं की लगेचच मी इथं मध्यम आकाराचे दोन बारीक सरकट केलेले टोमॅटो घालून घेतले आणि एक वाटी भिजून घेतलेले वाटाणे घातलेले आहेत. पांढरे वाटाणे आहेत आणि जे मी दोन तीन घंटे छान गरम पाण्यात भिजवत ठेवलेले होते. तर इथं मी आज वाटाण्याचा masale Bhat बनवत आहे. तर मग वाटाणे आणि टोमॅटो छान एक दोन मिनिट मी तेलामध्ये परतून घेतलं आणि दोन मध्यम आकाराच्या वाट्या स्वच्छ तांदूळ धुवून टाकले आहे. तुमच्या घरात जे तांदूळ आहे ते तांदूळ वापरू शकता. सोबतच लाल मिरची पावडर, हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा मी इथं बिर्याणी मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे गरम मसाला असो, बिर्याणी असो, जो असेल तो टाकून घ्या. आणि अर्धा चमचा इथं मी धना पावडर टाकून घेतलेली आहे. तर आता हे मसाले छान तांदळासोबत मिक्स करून घ्यायचे आहेत. छान दोन तीन मिनिट आपण मसाल्यासोबत तांदूळ परत परतून घेतलेले आहेत. या पद्धतीने तेलात तांदूळ परतून घेतले तर जी खिचडी आहे ती एकदम सुट्टी सुट्टी खुली खुली बनते. तर ही ट्रिक आहे, नक्की वापरा. तर आता दोन वाटी तांदूळासाठी तुम्हाला इथं दोन वाटी तांदूळासाठी तुम्हाला इथं पाच वाट्या पाणी टाकायचं आहे. चार वाट्यात काही शिजत नाही, पाच वाट्याच लागतात. पाणी आटत आलं की गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर ताट झाकून ठेवायचं आणि छान दहा मिनिट भाताला वाफ द्यायची. तर भात शिजण्यासाठी पूर्ण तुम्हाला इथं वीस मिनिट लागतील. वीस मिनिटात या पद्धतीने भात तयार झालेला असेल. जर कुकरमध्ये बनवत असाल तर कुकरच्या तीन शिट्ट्या काढा आणि कुकर थोडा थंड करून मग झाकण खोला आणि कुकरमध्ये दहा मिनिटातच ही खिचडी बनवून तयार होते. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला चटपटीत टेस्टी masale Bhat तयार झाला आहे. ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.